मालेगाव तालुक्यातील झाडी गावात विविध प्रश्नावर बी एम एफ न्यूजने वृत्त प्रसारित केल्यानंतर प्रशासनाने तत्काळ या वृत्ताची दखल घेत झाडी गावात पिण्याच्या पाण्याचे टँकर येण्यास सुरुवात झाली आहे. तसेच नवीन शौचालयाचे काम सुरू झाले. गावात नवीन नवीन विकास कामे चालू झाली.
नाव पप्पू ठाकरे आणि पाण्याचं लय भारी काम केलं, नवीन टँकर आणलं, त्याच्याबद्दल लय म धन्यवाद आहे एकदम. जीवभाऊ भारती यांना चांगला उपकार केला, गावावर लक्ष दिलं, त्याच्यामुळं सहकार्य चांगलं झालं त्यांचं आलं, त्यांच्यामुळे एवढा गाव सुधार राहिलं, नाही तर गाव सुधरत नव्हतं आतापर्यंत. गंज प- पूर्ण गाव नेत्यांचा आहे पण काही कामाचा नाही, एक बी नेता काही कामाचा नाही, पण किरकोळ माणूस बिचारा चांगला आहे, त्या सुधारणा लावलं. आमच्याकडे नवीन पाण्याचं टँकर त्या माणसानं आणलं. स्वराज्य न्यूजवाल्यांचा आम्ही आभार मानतो, त्यांना लय उपकार केला, त्यांच्यामुळे एवढे कामं चांगले झाले, नाही तर काही होत नव्हतं.
गावातील नवीन विकास कामे चालू झाली. यामुळे ग्रामस्थांनी सुराज्य न्यूजचे आभार मानले.
नारायण वाघ बोलतो साहेब मी. तर पाण्याच्या समस्या बऱ्या झाल्या आहेत, पण जनावरांच्या काय, जनावरांना चारा नाही. जवळजवळ वीस पंचवीस जनावर माझ्याजवळ आहेत. असे आमच्या गावात भरपूर जनावर आहेत, पण कमीत कमी पाण्याच्या समस्या काय करायच्या? पाण्याची समस्या सुटली तर चाऱ्याचा मोठा कठीण प्रश्न आहे. पण हे हे हा ह्या ह्या चाऱ्याची काहीतरी समस्या सुटलीच पाहिजे.
चाऱ्याकरता काही प्रयत्न करता आला तर करा.
हा विषय तुम्ही जाणून घ्या साहेब. आमच्या आमच्या गावासाठी खूप सहकार्य चालवलं आहे.
यावेळी ग्रामस्थ व शेतकरी तानाजी दुकळे, पप्पू ठाकरे, काळू वाघ, अमोल बामण, मच्छिंद्र वाघ आदी नागरिक उपस्थित होते.
चा- चाऱ्या छावणी झालीच पाहिजे
चाऱ्याची छावणी झाली,
झालीच पाहिजे.
एखादी, म्हणजे भारी होईल बुवा, सगळ्या लोकांचा ब- फायदा होईल त्याच्यापासून.
छावणी झाली पाहिजे.
छावणी झालीच पाहिजे तेवढी.
आता मग चारा कस काय आणता तुम्ही, कस काय?
तो चारा ऊस आणतो, तो ऊस आमचा इथला महाग आहे, बत्तीसशे रुपये टन देते, तो चाराही परवडत नाही. ते एवढ्या एवढ्या पेंड्या येत्या, दहा वीस पेंड्या येत्या, त्याच्यात झाला टन, त्याच्यामुळं काही परवडत नाही.
इकडे इकडे दुधाला पण भाव नाही, काय करावं आम्ही?
हम्म.
सुराज्य वेब मीडिया जी भाऊ भारती स कैलास शिंदे, ब्युरो रिपोर्टर, मालेगाव.